राम राम मंडळी, आपलं बावलगाव सुंदर बावलगाव आणि खड्डेमुक्त बावलगाव. तर आपण म्हणल्याप्रमाणे रविवार आज तर हा खड्डा बुजवणार आहे. तर बघूया, चालू करूया कामाला आपल्या. तर आधी आपण खड्ड्याची पाहणी करूया, म्हणजे खड्डा कसा आहे तुम्ही ते बघून घ्या. आपण अगोदर रोडच्या साईडने जे पाण्यामुळे खड्डे पडले ना ते आपण काहीतरी मटेरियल टाकून बुजवून घ्या. हे बघा इथून, हे आता इथून आपण काम चालू करणार आहे. तुम्हाला दाखवतो खड्डा.
Black windows once you go down.
हे बघा,
You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
दोन्ही साईडला पण असा खड्डा आहे ना, गाडी खाली पण घेता येत नाही.
Send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out.
बस वगैरे आली ना मोठी.
Dropping bodies in the place till the sun's out.
हा बघा, हा एवढा डेंजर खड्डा झालेला आहे ना, कमीत कमी आठ ते नऊ इंच असा खड्डा आहे ना, गाडी लगेच येत नाही.
Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
हा इकडे नाली आहे, नालीमुळे पण हे बघा गाडीला किती त्रास होतो.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down.
हे बघा,
Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
हे बघा रोडच्या साईडनं आता खाली गाडी खाली कसं घ्यायचं सांगा तुम्ही. गाडी खाली घेतलं ना डायरेक्ट टायर खाली. हे बघा आता ऑटो यायला लागले. हे बघा आता तुम्ही इकडं जावा खड्डा, इकडं जावा खड्डा. हे बघा नालीचा खड्डा, गाडी बाहेर पण साईडला पण घेता येत नाही. बरोबर ह्या जागी असा डेंजर खड्डा पडले ना, आज नाही नाही म्हणजे एक ते दीड वर्ष झालं हा खड्डा असंच आहे, कोणी बघायला तयार नाही. त्यासाठी म्हणलं मी स्वतःहून काहीतरी. हे बघा, हे बघा आपली बस किती त्रास होते बसला चढण्यासाठी. हे बघा पूर्णपणे एक फुटाचा खड्डा पडलेला आहे. मोठी गाडी येत आहे इथून. हा रस्ता आपला बायपास आहे, म्हणजे हैदराबाद वगैरे जाण्यासाठी जवळचा रस्ता आहे. हा बघा टू व्हीलरला किती त्रास होत आहे. हे बघा आता आयसर येत आहे. आता हे पुढं हैदराबाद जाणारी गाडी आहेत, म्हणजे बावलगाव मार्ग हैदराबाद गाडी जात आहेत. हे बघा टू व्हीलरसाठी किती त्रास होत आहे. हे बघा एवढी ट्रॉफिक आहे ना या रस्त्याला, पण दोन वर्ष झालं हा खड्डा असंच आहे. कमीत कमी दीड ते दोन वर्ष झालं हा खड्डा असंच आहे, कोणी याला बघणार नाही. त्यासाठी स्वतः आपण. तर मित्रांनो आधी आपण हे साईडचं जेवढे गवत आहे ना ते काढून घेऊ, नंतर मुरुमान टाकू. चला हे बघा किती त्रास होत आहे टू व्हीलर.
हे बघा, एवढा डेंजर खड्डा झालाय ना हा. आता वरून येणाऱ्या गाड्या, हे बघा कार येत आहे, किती म्हणजे त्यांना क्रॉस सुद्धा करता येत नाही.
चांगलं करावं हो, हे काय खड्डे.
साईडचं पॅच भरून घेऊ, म्हणजे कसं आपल्याला मुरुम वगैरे टाकायला सोपं जाईल. साईडनं कसं दोन दोन फूट एक एक फूट खड्डे पडले साईडनं, गाडी ओव्हरटेक करण्यासाठी किंवा साईड देण्यासाठी चान्स नाही.
चांगलं बनवा, चांगलं बनवा.
हो तुमची आज्ञा साहेब, आमचं गाव आहे, आम्हालाच खड्डे बुजावं लागते. पण ह्या रोडवर जो ज्या जागी खड्डा नाही त्या जागी म्हणजे रोडवरती अशी गिट्टी पडली आहे. ह्या गिट्टीमुळे ना गाड्या स्लिप व्हायला लागल्यात. म्हणजे आधी आपण गिट्टी झाडून घेऊया, नंतर आपला खड्डा पण दिसल. त्या त्यासाठी आधी वरची गिट्टी झाडून घेऊ. चला. हा
लागलं तर पाच पन्नास देवता.
हे का हिंगा अशी माणसं पाहिजे. काय म्हणतात महाराज खड्डे? हा
काय गेला हे पोरग हे. हं, ते ह्याच्यामध्ये टाकलं.
आता आपण झाडून घेतलेला आहे साईडनं, आणि त्या खड्ड्यात टाकण्यासाठी मुरुमची आवश्यकता आहे. तर आपण आता मुरुमचं बंदोबस्त करू. चला. असे छोटे मोठे गाड्या एवढी ट्रॉफिक आहे ना, चला. तुम्हाला काय सांगता येत नाही. त्या पूर्ण टाइम पूर्ण टाइम कसं लावायचं तुम्ही? हा?
बघा किती सुंदर लागतो त्यांना भीती गाडी. हा
हे योग्य आहे पद्धत. याला बी कोणतर आमच्यासारखं प्रतिसाद देतंय.
ना, किती अवघड होणार आहे बघा ना, किती गाडी खड्डा पडले बघा. तुम्हाला दाखवण्यासाठी आहे ना, हे पूर्ण गाडीचा अर्धा टायर खाली झाले. इथं थोडं पॅच होता पाईप गेल्यामुळं, ते थोडं भरून टाकलंय आपण.
धन्यवाद, चांगले खडे कुजलेले. आमची काढा जावडे साहेब फोटो. ते हा नाही म्हणा.
हे बघा मित्रांनो, खड्ड्यामध्ये मुरुम टाकल्यानंतर गाड्या का जातात. हे बघा गाडी आता कसं चालेल, नॉन स्टॉप गाडी जात आहे. खड्ड्यामध्ये मुरुम टाकल्यानंतर व्हिडिओ बघा, खड्डा कशा प्रकारे झालेला आहे. आता काही अडचण नाही आहे गाड्या जाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.